असं होतं की आपण दोन दिवसाआधीच मुख्यमंत्री यांचे कार्यालय म्हणजे मुख्यमंत्री यांचे सचिवालय नागपूरमधलं जे मंत्रालय आहे इथे त्यांच्या ओ एस डी सरांना पत्रव्यवहार केलेला होता. थंबनेल पाहिला असेल तुम्ही की वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे एक्क्याण्णव ब्याण्णव करिता. आवाज येतोय का? आणि आज तुम्ही थंबनेल पाहिला असेल, माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना सुद्धा आपली एक भेट झालेली आहे. काही संस्थामार्फत आपण आज भेट केली, शक्यतो त्यांची अपॉइंटमेंट भेटत नाही तर आपण नागपूरमध्येच त्यांची भेट केलेली आहे. आज दुपारी नागपूरमधील जे वयोसंधी संदर्भात मुलं आपल्याकडे आले होते त्यांच्यासोबत जाऊन तिथे भेट केलेली आहे आणि आपलं शिष्टमंडळ तिथे गेलं. सर्वात आधी तर देवेंद्र फडणवीस साहेबांचे आपण अभिनंदन केले, आभार मानले की महाराष्ट्र राज्याच्या इतिहासात एवढी मोठी रेकॉर्ड ब्रेक पोलीस भरती आणि वयसंधी जी दिली त्याबद्दल साहेबांचे पहिले अभिनंदन केले आणि त्यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या की तुम्हाला जी संधी दिली आहे म्हणे त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा म्हणे. आणि साहेबांना मी ते निवेदन दिलं आज परत नाईन्टी वन आणि नाईन्टी टूचं. ठीक आहे, हॅलो हाय, मी कमेंट्स नंतर वाचतो. तर साहेबांना सांगितलं की सर म्हणलं लहान भावाला संधी नाही आहे, एक वेळ विशेष बाब म्हणून त्यांना पण समाविष्ट करून घ्या आणि हा वयोसंधीचा विषय हा कायमस्वरूपी मिटवून टाका म्हणलं सर. त्यांना सविस्तर सांगितलेलं आहे की एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या तीन महिन्यातल्या मुलांना मागच्या वेळेस संधी भेटली नाही. प्लस नाईन्टी टूचे मुलं यांना सुद्धा त्या पत्रात मेन्शन केलेलं आहे की दोन वर्ष म्हणजे हे नाईन्टी वन नाईन्टी टू यांना पण संधी देऊन द्या. मागणी अठ्ठ्याऐंशी पासून आहे आपली आणि यांना सुद्धा एक शेवटची बाब म्हणून संधी देऊन द्या आणि हा विषय मिटवून टाका म्हटलं. दुसरी गोष्ट हे की तिथे मुंबईला आझाद मैदानला तुम्हाला ज्या ज्या आजपर्यंत बोललो, आता मी बोलत नाही. आज हा आपला हा व्हिडिओ वय संधी संदर्भात शेवटचा व्हिडिओ आहे, कारण कुणासाठी कितीही करा तरी आपल्याला ते गालबोट लावतातच. शेवटचा विष प्रश्न तुम्हाला, शेवटचं उत्तर तुम्हाला देतो की त्या आंदोलनाचं नेतृत्व कोण करताय, काय करत आहे, त्यांचे काय स्टेटमेंट कोणत्या व्हिडिओला येत आहे ते करू द्या. मी बोललो तो सीएमची भेट करीन, भेट केलेली आहे. उद्या ऑफिशियली फोटोज येऊन जाईल त्यांच्या सीएम फील्ड मीडियामार्फत, ते मी टेलिग्रामला टाकूनच देईल किंवा व्हायरल होऊनच जातात. आणि यानंतर हा व्हिडिओ शेवटचा राहणार आहे, याच्यानंतर मी कोणाची मदत करणार नाही. मी माझे प्रयत्न केले, कारण की जेव्हा मी तुम्हाला सांगत आहो मी मुंबईला ज्या आझाद मैदानला अद्यापही पोरं चालले नाही, त्याच्यामुळे मी आता बोलणार नाही. मी बोललो तो सीएमची भेट करीन, आज भेट केली, तिथे मुद्दा मी मांडलेला आहे. तुम्ही ज्या आंदोलनात सांगणारे आहे ना आमच्याबद्दल की याला संधी नको त्याला संधी नको द्या, असं आम्ही बोलत नाही. प्रत्येकाचा आम्ही हेच विचार करतो की सर्वांना संधी द्या, कुणाचा विरोध करत नाही. आणि मी साहेबांना सांगितलेलं आहे की सर याच्यानंतर हा वयवाढ मुद्दा इथे राहणारच नाहीये. ठीक आहे, सरळ एक वेळची विशेष बाब सर्वांना देऊन द्या.
साहेब बोलले बघतो काय आहे याच्यात, तर त्यांनी ते पत्र ठेवलं. आता उद्या नागपूरच्या सीएम ऑफिसमध्ये एकदा तिथे चौकशी करू शकतो मी जाऊन, किंवा ते मंत्रालयाला हँड ओव्हर होईलच पत्र. जर त्याच्यावर कारवाई झाली तर पुढील आदेशासाठी ते जाईल. मी प्रशासन नाही आहे, मी प्रयत्न करत आहो. मला जेवढं तुम्ही न म्हटलं मी तेवढे प्रयत्न केले, ठीक आहे. मी तुम्ही सहा दिवसापासून आंदोलनात जरी बसले असेल काही लोक, तर तुमची भेट झाली का? नाही झाली ना. सीएम सोबत मी डायरेक्ट भेटलेला आहो. नागपूरचे अठ्ठावीस तीस मुलं होते, शिष्टमंडळ नेलं, भेटलो, जेवढे प्रयत्न होते केले. एक मिनिट कॉल करू नका यार. आपल्या परीनं जेवढे प्रयत्न होते मी केले. याच्यानंतर वयवाढी संदर्भात हा आंदोलन आपला व्हिडिओ शेवटचा राहणार आहे. याच्यानंतर मी व्हिडिओ बनवणार नाही वयवाढी संदर्भात, ठीक आहे. कारण की आपल्या, अरे कॉल करू नका यार, कारण की आपल्या ग्रुपमध्ये किंवा टेलिग्रामवर, व्हॉट्सअपला, यूट्यूबला भरपूर मुले एक्क्याण्णव ब्याण्णव अद्यापही बाहेर पडत नाही आहे. अजून त्यांचे ते सुरू आहे, सर संधी संधी संधी. त्या आंदोलनात ज्या ज्या खूप विनंती केली, आता याच्यापुढे विनंती करत नाही. तुमचं तुम्ही बघा, मी माझे प्रयत्न केले. कारण मी आज परत सांगत आहो की ज्या लोकांसाठी मी आज तिथे गेलो त्यातल्या एक दोन लोकांनी पण आमच्या विरोधात काही निवेदनं आणि कुठे कमेंट्स केलेले आहे की यांना संधी नको द्या. दोन वर्ष भांडून सीएम साहेबांना भेटू भेटू त्याच्यावर निर्णय घेण्यात आलेला आहे संधीबद्दल. आणि तुम्ही म्हणता की यांना नको द्या, तुम्ही प्रशासन आहे का, मी प्रशासन आहे का? आम्ही मुलांनी प्रयत्न केले, त्याच्यानंतर ते संधी तिथे जाऊन आलेली आहे. आज मी साहेबांना सांगितलं की शेवटची संधी जे आपले लहान भाऊ आहे यांना देऊन द्या, त्याच्यानंतर हा विषय मिटवून टाका म्हटलं. बस माझं पाच मिनिटं बोलणं झालेलं आहे. उद्या ऑफिशियली फोटो सगळीकडे येऊनच जातील, ठीक आहे. आणि आता समोर तुमचं काय आंदोलन आहे काय आहे, तुम्ही वर्षभर बसा, सीएमला भेटणं काही सोपं नाही आहे. तुम्ही तुमचं नेतृत्व करा, मला याच्यापुढे त्याच्याबद्दल सांगू नका की व्हिडिओ बनवा किंवा इथे मेसेज टाका, मी टाकणार नाही. कारण मी तुमच्याबद्दल गेलो पण त्याच्याबद्दल मला उलट ऐकायला आलं की तिथे तुम्ही का कमेंट्स करून आलेले आहे. तुम्ही आता स्पष्ट बोलतो, एक्क्याण्णव सोडून ब्याण्णव वाले मुलं तिथे आले होते का आम्हाला साथ द्यायला? नाही आले ना. तरी पण मला मुलं बोलत आहे की त्यांना त्यांच्याबद्दल कुठे जाऊ नका, तरी मी तुमची मदत करत आहे. पण करून मी जर तुम्ही निगेटिव्ह थॉट्स तिथे यूज करत असेल की यांना नको द्या त्यांना नको द्या, तर मग काही गरज नाही आम्हाला, ठीक आहे. आणि कोणी तुमच्या मदतीला येणार नाहीये, कारण की त्यांना सर्वांना विषय माहिती आहे, एक तर तुमची संख्या नाही आहे. आम्ही संख्येनं गर्दीनं वेळोवेळी वेळ काढून तिथे गेलो, भेटी केल्या, आज पण गेलो, शेवटचा प्रयत्न होता केला. इथून याच्यापुढे व्हिडिओ येणार नाही आपला वयवाढीवर, ठीक आहे. आपण शासन निर्णय ते देतील, त्यांचे जी आर बनले असतील, दुरुस्ती ते करतील नाही करतील मला नाही माहिती, ठीक आहे. आपण ना प्रयत्न केला, मुलं होते, प्रूफ टाकले ग्रुपवर, प्रूफ द्यायची गरज नाही मला, ऑलरेडी फोटो येतात जातात इकडे तिकडे, उद्या येऊनच जाईल, ठीक आहे. आता तिथे तुम्ही जा नको जा, मला काही घेणदेण नाही आहे. निगेटिव्ह कॉमेंट्स ज्यांनी आज केल्या तिथे आमच्याविषयी की यांना संधी नको द्या त्यांना नको द्या, ते त्याच्याने तुमच्यानी फरक पडणार नाही आहे, कारण की ऑलरेडी कॅबिनेटचा निर्णय आहे तो आणि दोन हजार चोवीसलाच ते मागणी होती, तेव्हा दोन हजार पंचवीस लागायचाच होता. ठीक आहे, त्याच्यामुळं तुमचं नेतृत्व आता तुम्ही तिथे करा. काय आहे तर मी शब्द दिला होता, सीएम साहेबांची भेट करून दाखवीन, आज भेट केली. तुमचं निवेदन मी तिथपर्यंत पोहोचवलेलं आहे, जे तुम्ही मुंबईत नाही पोहोचू शकले तिथे पोहोचवलं. मुख्यमंत्री पॉझिटिव्ह बोलले म्हणजे मुख्यमंत्रीला वेळ नसतो दादा, त्यांना खूप काम आहे. तिथे बावनकुळे साहेब नागपूरचे आमदार होते, वर्ध्याचे आमदार होते, ते तिथे भेटीला आले, त्यांची मिटिंग झाली. त्यानंतर आमचे वीस पंचवीस लोक होते त्यांचे व्ही आय पी लोक, त्याच्यात आमचा दुसरा नंबर लागला, भेटलो, मुद्दा मांडला आहे, तुरंत तुम्हाला उत्तर नाही देत सीएम साहेब. ते लोक निवेदनवर रिमार्क मारतात, योग्य वाटलं तर त्याच्यावर कारवाईसाठी ते समोर पाठवतात. आलं का लक्षात? हो, आता फिजिकलवर ग्राउंडवर व्हिडिओ बनवू वाटल्यास तर, पण ह्याच्या पुढे वयवाढीवर व्हिडिओ नाही बनवू, कारण की त्या आंदोलनामध्येच एका दोघांनी काही युट्यूबवरती निगेटिव्ह हे केलेले बाईट्स की त्याच्यामध्ये यांना संधी नको द्या, यांना दिली होती. आता त्यावेळेस तुम्हालाही संधी दिली होती ना, आहे की नाही? परंतु आम्ही तेव्हा म्हटलं का यांना नको द्या, त्यांना नको द्या, आपापल्या परीनं प्रयत्न करा आणि आपला न्याय हक्क मिळवा, है ना. याच्या त्याच्याबद्दल बोलून उपयोग नाही. मला मुलांनी म्हटलं नागपूरच्या सर चला, मी काल परवा दोन दिवस गेलो, आजही गेलो, आज भेट केली साहेबांची. सर्वात पहिले तर साहेबांचे आभार मानला, कारण की त्यांनी एवढी रेकॉर्ड ब्रेक भरती केली, तर त्यांचे शुभेच्छा त्यांना मान मागे त्यांनी आशीर्वाद दिला की शुभेच्छा म्हणे तुम्हाला, तयारी करा म्हणे, संधी दिली तर, आणि रेकॉर्ड ब्रेक भरती केली त्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. राज्याच्या इतिहासात मध्ये एवढी मोठी पोलीस भरती कोणीच केली नाही, लगेच कंटिन्यू, है ना. त्याच्यामुळे तो एक आभार पण मानायचा होता. आणि तुमचं पण पत्र दिलेलं आहे, त्याच्यावर पुढे का कारवाई होते बघू, त्यांचे निर्णय झालेले असेल, होऊ शकते तर चेंज होईल तर होईल, नाही होईल तर आपण दोषी नाही, आपण प्रयत्न केले, तुमची मागणी होती, आपण तिथपर्यंत गेलो. चाहो तर मी नाही जाऊ शकत होतो, मला काय घेणं नाही, पण मी गेलो ना, तुमचा मुद्दा मांडला ना, that's it. आता ते प्रशासन ठरवल, त्याच्या पुढे वयवारीवर व्हिडिओ येणार नाही. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, जय हिंद. तिथे जे आंदोलन करत आहे आता त्यांनी ठरवावं काय करायचे काय नाही. कोणावरती कोणत्या वर्गावरती प्रवर्गावरती निगेटिव्ह कमेंट्स करू नका. त्यांनी आपल्या परीने हक्क मिळवला, तुम्ही आपल्या परीने हक्क मिळवा. मागणी आपण योग्यच केली आहे. त्यावेळेस दोन हजार पंचवीस लागायचा होता, दोन हजार चोवीस सुरू होता, दोन हजार चोवीसला पंचवीसची मागणी कशी करत. त्याच्यानंतर तुम्ही प्रामाणिक एक्सेप्ट एक्सेप्ट करा की तुमची संख्या आज पण आहे का. मी तुम्हाला बोललो होतो ना दोनशे लोक जमा करा, केले का तुम्ही? दोन दिवस झाले म्हणलं, केले जमा? दोनशे लोक जमा करून दाखवा, नंतर ठरवू काय करायचं आम्ही. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, जय हिंद.